सत्तावीस पावणे अठ्ठावीस दोन्ही कापडे आधी घ्या. गव्हाची कापा, दोन तीन कापा. हा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे एकोणतीस. काय थोडं व्हायचं एकोणतीसशे रुपये. विजय कुठे येतो? एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे एकोणतीस साडे एकोणतीस. डबल एकर रे.
ठरलं मग.
हे मला किती आहे? हे सोळा सव्वीस सेपरेट करे. हे मला किती आहे? मला बारा तेरा चौदा पंधरा अठरा एकोणीस दोन हजार. इकडून इकडून बार बार लाईव्ह त्याच्यावर बाजूला आहे. हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस पाच सव्वीस साडे छब्बीस सत्तावीस साडे सत्तावीस हा माल भारी रे.
सत्तावीस
साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये डबल एकर सव्वा एकोणतीस तीन हजार डबल एकर
एकोणतीस सव्वा एकोणतीस तीन हजार अठ्ठावीस.
अरे
सव्वीस
बावीस
हे सत्तावीस करो. अठ्ठावीस.
आर एस कर रे. पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये आर एस कर रे. चोवीस बावीस तेवीस चोवीस सव्वा चोवीस अडीच हजार अडीच हजार रुपये. सुनील फरक नाही ना रे. पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे सव्वीसशे रुपये एम एस कार बोलत रे.
सव्वीस
इथं संपत आहे का नाही का आहे अजून शेवट आहे ना.
पंधराशे
लोकांचे कांदे किती पुढं चालले अजून. मला हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे. अरे बोला बाय रे.
ए इकडे चाललं रे.
सतराशे सतराशे रे चौदाशे कुठे? सतराशे सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतराशे रुपये एस के कार.
हा आले तर आले माग का.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीसशे रुपये
सत्तावीस सव्वा सत्तावीस
सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस मला सत्तावीस बोला रे सत्तावीसशे तुझ्या बोलते रे.
सत्तावीस
सत्तावीसशे रुपये केम का बोला बावीस सत्तावीस.
सत्तावीस
अरे रे केम झालेलं नाही.
सव्वा करो सव्वा करो.
सत्तावीस बारके याच्यातलं मार्क ही आहे ना.
नाही नाही
साडे सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये मिडियम आहे चांगलं आहे.
अठ्ठावीस
अठ्ठावीस चांगलं राजा फरक नाही त्याच्यात.
कोणती पडा
दोन सुभाष सुभाष
हा पक्का आहे मी. आहे का तिकडे बी आवाज येतो अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस रुपये डबल एकर.
एकोणतीस एकोणतीस
सात भर
आजचं पट्ट्या बघू ना.
सव्वीस सत्तावीस
एकोणतीस
लाल आल
मग किती
एकोणतीसशे रुपये डबल एकर. इकून घ्या रे.
आता आता कसं घेऊन येत आता आली हा?
आम्हाला बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीसशे रुपये. असं कसं काय होतंय? सरबत सरबत दिला पूर्ण वाद.
सारखं आहे सगळे.
चल थांबा. क्वालिटी पुढे काय
अरे आणखी एक जे आहे ना, दुसरं शेड आहे ना.
मला किती? बावीस तेवीस चोवीस दोन हजार चोवीसशे सव्वा चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस येऊ का रे?
पंचवीसशे सव्वीस
सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये केम कर रे.
साडे
हे मला किती? हा दोन हजार बावीस तेवीस चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये केम कर रे.
चोवीस
सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस
सत्तावीस मी मागाशी काही अठ्ठावीस मला विचारू नका आता.
अठ्ठावीस डबल एक. हे मला किती?
पंचवीसशे
याला लय टपक्यात बोलतो भाड्या. बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस गौर तू आताशी उलटी चालू केली का? पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये. हा बारीक आहे त्यालाच महत्व आहे. आणि हजार रुपये एस के कार सत्तावीस
सव्वा साडे
सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस
पावणे पावणे भारी माल आहे ह्यो.
घाबरतो झालं तू त्याला मी पावणे अठ्ठावीस.
मला विचारा ना आता.
आता काय संबंध आता काय आम्हाला रे रे झालं काय संबंध?
नाही काय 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 कारण अठ्ठावीस
पावणे अठ्ठावीस नाही नाही आम्हाला द्यायचंच नाही ना.
अठ्ठावीस
पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस माहिती केली येणार नाही. पावणे अठ्ठावीस येणेच करे तुम्हाला बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस काय कर रे मग आर एस कर बरोबर.
नाही नाही कुणाला द्यायचं परत आम्ही सव्वीसशे गेला असता अठ्ठावीस. अरे ते आरसेच झाले बघा माग.
नाही नाही नाही
मग काय संबंध
बावीस तेवीस चोवीस सत्तावीस सगळे परत परत म्हणशील मी कर.
सत्तावीस करे त्याला फक्त. चेष्टा नाही झाली मी ऐका ना, परत चेष्टा नाही झाली मी आता सांगतो.
हा सत्तावीस सत्तावीस काय करायचं रे? आर एस कर रे. सत्तावीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये आर एस कर रे. दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये आणि हजार रुपये एन एस कर. चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये आर एस कर. साडे सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकर डबल एकर आकर रे.
एस बी कर एस बी एस बी
पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस अरे अरे तू कुठे येतं रे?
सव्वीस तोंडाने बोलायचं बघायचं नाही.
सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे.
अकरा आहेत.
किती माल?
सत्तावीस रुपये माल आहे, सत्तावीस.
आज सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, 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 सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस.
तीन जगह पक्का है, तीन जगह पक्का है.
आपली का
सारखे कोणती बोडा
साडे सत्तावीसशे रुपये. एम कर रे. दो हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे, चोवीसशे रुपये. एन एस कर.
युट्यूब चॅनल आलं तुमचं.
हजार ग्यारा, बारा, तेरा, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये.
साडे तेरा.
वी एम कर रे. हे किती आता फरक नाही ना?
तेवीस तेवीस.
तेवीस आता सोड रे, खालची तोड.
बसले मेंबर.
जेवय
वरती वरती.
हा किती? हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीस, बावीस, चोवीसशे, साडे चोवीसशे, साडे चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, पावणे सव्वीसशे,
दोन हजार एकवीस चोवीसशे पंचवीसशे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी जे ऐकलं ते मला
सव्वीसशे रुपये. अजून जरा ते का सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये.
ते मध्ये ऐकलं तुम्ही बंद केलं पंधरा दिवसापूर्वी.
एक केम कर रे, केम कर.
तेच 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 सेम आहे.
हे मला किती? हजार अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये.
बारा
एच कर. दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये.
आरसी गिरी आहे का? पंचवीसशे.
एन एस कर. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. डबल एकर. हिला का बरं गुढीवर परत सव्वा सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. बोले
नहीं नहीं, बढ़िया है, वो बढ़िया है.
देख केले. आज सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस.
सगळे डाग पडत येत आता कोणी.
खाली कागद टाकलं ना. सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे रुपये.
साडे हा डालो ना.
बोल बोलो पार्टी संग बोल. एकोणतीस हो गया. एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये.
भारी माल आहे बरं का,
काय लगे?
भारी माल आहे म्हणलं.
सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये.
भारी माल आहे, भारीला भारीच मानणार.
एस का विकला कर रे. डबल एकर डबल बारा, पंधरा, अठरा, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, सव्वीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, सव्वा सात, सव्वा एकोणतीस, सव्वा सत्तावीस.
नऊ पंचवीस सव्वीसशे सव्वा सव्वीस साडे
एस के तुम्हाला किती आहे? हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वा सोळा, सतरा, सव्वा सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार. बादला दाखवतो काय बादला चोपडा नाहीये.
दोन हजार.
हा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. केम कर हे मला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये.
सव्वीस
एन एस कर.
अठरा
अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये. लिहून बरोबर दोन हजार, दोन हजार रुपये.
दोन हजार.
एस के
पाठवलं ना तुम्ही. हा, हे आपले भांडून टाकायचे.
सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस,
माझा फाडला पिवळा.
साडे
फाटलेला सगळा.
खायला.
आणा ना मग. होय.
साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये.
अहो तुम्हाला आणताय ना. कपड्यात नाही, अंडरपॅन्टीचा जीव असतो.
तेच ना मग. पावणे एकोणतीस सगळे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये एस बी कार. हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये.
ताकद माझ्या समोर दिसतो ना.